गडहिंग्लज हायवे जो आपला आहे तो हायवे पूर्णत्वास आलेला आहे. संकेश्वर बांदा हायवे गडहिंग्लजच्या मार्केट यार्ड पासून आपल्या गिजवण्याच्या हद्दीपर्यंतचे जे काही नगरपालिका हद्दीमधले जे पथदिवे आहेत ते पथदिवे हायवे चालू झाल्यापासून आज तक आहे ते कधीही चालू झालेले नाहीत आणि पथदिवे हे बंद आहे. त्याचे कारण मीमांसा आम्ही त्या संबंधितांना विचारले असता की हायवे अथॉरिटी म्हणते की ह्याचं बिल नगरपालिकेनं भरावं आणि नगरपालिकेमध्ये चौकशी केली असता ते म्हणते की हायवे अथॉरिटीकडे आपली सर्व नगरपालिकेच्या हद्दीतील जागा ही आपण त्यांना हँडओव्हर केलेली आहे, त्यामुळं हे सर्व लाईट बिल याचं जे काही येईल हे हायवे अथॉरिटीने भरावं. अशामध्ये या दोघांच्या मध्ये तिढा निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ही सर्वसामान्य जनता भरडली जाते आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे पिक पॉकेटिंग असतील, इतर प्रकारचे चोऱ्या मारामाऱ्या असतील, अत्याचाराचे वेगवेगळ्या घटना असतील या गडहिंग्लज शहरामध्ये घडत आहेत आणि या अंधाराचा फायदा घेऊन आणि काही दुष्कृत्य होऊ नये याकरिता गडहिंग्लजकर नागरिक म्हणून आपण सर्वांनी सजग राहावं याकरिता आपण नागेशने काल आपल्याला सूचना दिली आणि सर्व पक्षीय नेते मंडळी आम्ही इथं एकत्र आलो आणि आमच्या भावना लोकशाही मार्गानं या ठिकाणी व्यक्त करण्याकरिता या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. या ठिकाणी आपलं रस्ता रोकोचं आंदोलन करायचं होतं, त्या पद्धतीने सर्व तयारी केली होती, पण माननीय पी आयने आमच्या नागेश चौगुलेशी चर्चा केली, जर तुमची जर बैठक त्या नॅशनल हायवे अथॉरिटीशी जर लावून दिली तर आपण आजचं आंदोलन सणावारामध्ये थांबवावं, नॅशनल हायवेवर आपल्या भावना कळवाव्यात आणि त्यातून काय निष्पन्न होतं ते पाहूया, अशा पद्धतीचा त्यांच्याकडून सूचना आल्या आणि त्या अनुषंगानं आज रोजी चार वाजता बैठकीचं आयोजन केलेत असं आज आम्हाला त्यांच्याकडून समजतंय.
त्यानंतर प्रांताधिकारी माने साहेब आले, त्यांनी पण बैठक लावली होती आणि आज तागायत या हायवेचे पददिवे चालू झालेले नाहीत. आज हे गडहिंग्लजमध्ये त्या दिवशी पी आय साहेब पण होते, त्यांना आम्ही त्या मीटिंगमध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे, या जर तुम्ही गणेश चतुर्थीच्या आत म्हणजे सात तारखेच्या आत लाईट जर चालू केला नाही तर बेमुदत गडहिंग्लज रस्ता रोको आम्ही करणार आहोत. या आम्ही सूचना देखील प्रांताधिकाऱ्यांना दिलेला आहे.
पोलीस प्रशासन, गडहिंग्लजच्या नगरपालिकेचं प्रशासन, प्रांत अधिकारी, तहसीलदार यांना एक विनंती आहे की येणारा आमच्या गणपती हे अंधारात यायला नको. गणपती जे सणाचं आमचं एक हिंदू सणाचं एक मोठं सण आहे, तरुणांच्या वर्षात एकदा होणारा सण आहे आणि ह्या येणाऱ्या सणाचा गणपती यायचा अगोदर हे दिवे लावून आहे की नाही उजाडा त्यांना साजरे करावं, उजाडा त्यांचं आगमन करावं, आगमन व्हावं, एवढीच प्रशासनाला एक विनंती आहे. आणि
Sankeshwar Banda National Highway Authorities of इंडियाने जो रस्त्याचं बांधकाम केलेलं आहे त्या रस्त्याचं जवळजवळ मला वाटतं सगळं काम पूर्ण झालेलं आहे. त्या रस्त्याचं काम करताना एन एच आयने त्या शेजारच्या आपल्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या पथदिव्यांची जबाबदारी घेतली होती आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी जे जुने पथदिवे नगरपालिका चालवत होती ते सर्व प-, पथदिवे त्यांनी स्वतः काढून घेतले.
नवीन पथदिवे बसवले ते हाय मास्ट पथदिवे बसवलेले आहेत. त्यामुळे जे विजेचं बिल पूर्वी साधारण लाख सव्वा लाख यायचं, ते हे मोठे मोठे लाईट आता बसवल्यामुळे चार साडेचार पाच लाखाच्या वर जाणारं बिल आहे. हे नगरपालिकेलाही कदाचित न झेपणारं असं आहे. जनतेची अशी मागणी आहे, ग्रामपंचायतीलाही नाही झेपणार आहे, नगरपालिकेलाही नाही झेपणार आहे.
ग्रामपंचायतीने पण नाही झेपणार.
ऐरणीवर आलेला हा प्रश्न आहे. आज खरोखर ह्या दोन्ही बाजूंना चंदगड शहर हे अंधारात आहे, ह्याच्यासारखी गडहिंग्लज शहर हे अंधारात आहे, ह्याच्यासारखी दुर्दैवी घटना कुठली नाही आहे. आज स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आहे. काहीच दिवसापूर्वी आम्ही तो मोर्चा काढला होता. त्याचबरोबर जो दुसरा विषय, चोऱ्या माऱ्या ह्या या रस्त्यावर वाढलेल्या आहेत. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आता गणेश पूजन उद्यापासून होणार आहे आणि आपला गणपती अंधारात येणार आहे. आज चार वाजता नक्कीच बैठक आहे, त्या बैठकीत तोडगा हा निघालाच पाहिजे. आणि
बैठक आहे, पण संध्याकाळपर्यंत जर लाईट चालू झाली नाही तर तुमच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
तो अक्षरशः हायवे हायवे अधिकारी सांगतात की ते नगरपालिकेने भरावं, नगरपालिकेचे अधिकारी म्हणतात की ते हायवेकडे अथॉरिटी आहे. मला एवढं असं सांगायचं आहे की एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला आता हे आंदोलन घेतलं आम्ही त्यावेळेला यांना जाग आली, त्यांचे नॅशनल हायवे अधिकाऱ्यांचे फोन आले, पी आय साहेबांचे फोन आले आणि खरोखर ह्या गणपतीच्या सणामध्ये एखाद्या चांगल्या भूमिकेनं जायचं या नात्यानं आम्ही सर्व पक्षीय आम्ही एकाने ठरवलं की पी आय साहेबांनी विनंती केली की आज चारची बैठक आहे, त्या बैठकीला आपण सकारात्मक भूमिका घेऊया. निश्चित गडहिंग्लजची जनता खूप चांगली आहे, सर्व पक्षाचे पदाधिकारी सुद्धा चांगले आहेत, आम्ही त्या पद्धतीने त्यांना हो म्हटलं. पण आज संध्याकाळी चारच्या बैठकीमध्ये जर निर्णय झाला नाही, आज पी आय साहेब समोर आहेत, एकशे चव्वेचाळीस कलम चालू आहे, साहेब जो गुन्हा दाखल करायचा तो तुम्ही करा, पण त्या केबिनमधून एकाही अधिकाऱ्याला मी बाहेर सोडू देणार नाही.
करायचे करा तुम्ही.
आणि आजच्या आज जर दिवे लागले नाहीत साहेब तर आजपासून प्रत्येक डांबाला मशाल लावणार. आणि हायवे अधिकाऱ्यांनी मला सांगितलंय जर वेळ पडली तर डांब काढून येणार. दुसऱ्या दिवशी डांब काढायला सुरुवात महाराष्ट्र नवनिर्माण सेना चालू करणार. आणि आज कोणत्याही परिस्थितीत जर लाईट लागले नाही तर एकाही अधिकाऱ्याला आम्ही त्या केबिनमध्ये सोडणार नाही.
नागेशदा, त्याचबरोबर माझा पुढचा प्रश्न, आज चार वाजताच्या बैठकीला प्रशासकीय अधिकारी कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
आजच्या बैठकीला मला वाटते प्रांत प्रांत साहेब असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, त्याच्यानंतर मला वाटतं हायवेचे नॅशनल अधिकारी इथं आलेले आहेत तेही आहेत, पी आय साहेब आहेत, मुख्याधिकारी आहेत, हे सर्वांचीच बैठक आणि आमच्या सर्व पक्षाचे नेते सर्वच आम्ही बैठकीला असणार.
Additional collector, additional collector C O
पण आज कोणत्याही परिस्थितीत लाईट लावून घेतल्याशिवाय ती बैठक संपवणार नाही, हा आमचा सर्व नागरिकांचा, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांचा निर्णय असेल.
Patil साहेब या की.